या खेळाडूला टीम इंडियातून वगळले. आता थेट टीम इंडिया सोडून हा दुसऱ्या टीमकडून खेळणार हा भारतीय खेळाडू. तर तो खेळाडू कोण आहे हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर टीम इंडियाचा विकेटकीपर फलंदाज ईशान किशन बऱ्याच काळापासून टीममधून बाहेर आहे. 2023 पासून त्याला कोणत्याही इंटरनॅशनल फॉर्मॅटमध्ये स्थान मिळालेलं नाही. नुकतंच त्याला इंग्लंड दौऱ्यासाठी इंडिया ए संघात स्थान देण्यात आलं होतं, मात्र परंतु त्याला खेळण्याची संधी मिळाली नाही. अशा परिस्थितीत आता या तरुण क्रिकेटरने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. ईशान आता विदेशी देशाच्या एका टीममधून खेळणार आहे. ईशान किशनने काउंटी चॅम्पियनशिपच्या दोन सामन्यासाठी नॉटिंगमशायर क्रिकेट क्लबसोबत करार केला आहे. तो इंग्लंडमध्ये खेळल्या जाणाऱ्या काउंटी चॅम्पियनशिपमध्ये डेब्यू करण्यास सज्ज आहे. नॉटिंगमशायर क्रिकेट क्लबने शुक्रवारी ट्विटर अकाउंटवर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे ईशान किशनच्या त्याच्या टीममध्ये सामील झाल्याची माहिती दिली आहे. क्लबने लिहिले की, ट्रेंट ब्रिजमध्ये आपले स्वागत आहे ईशान किशन. क्लबने माहिती दिलेली आहे की भारतीय विकेटकीपर फलंदाजाने दोन सामन्यासाठी टीमसोबत करार केलेला आहे. तर ईशान किशन आता काउंटी क्रिकेट खेळणार आहे. तो कुठल्याही देशाकडून खेळणार नाही, तो इंग्लंडच्या काउंटी क्रिकेटमध्ये आता खेळणार आहे. तर काउंटी क्रिकेटमध्ये शानदार प्रदर्शन करून ईशान किशन भारताच्या टीममध्ये कमबॅक करू शकेल का? आपण असं वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, पण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.